मित्रांनो, भारतातील प्रत्येक सण आपल्या संस्कृतीचं प्रतीक आहे आणि त्यातलाच एक सर्वात पवित्र व शोभिवंत सण म्हणजे मकर संक्रांती. आज आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांती 2026ची खासियत, ऐतिहासिक, वैज्ञानिक कारण, विविध राज्यांमधील परंपरा. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण अशा माहितीपूर्ण व्हिडिओज तुम्हाला सतत मिळत राहतील. मित्रांनो, सर्वात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, मकर संक्रांती 2026 कधी आहे? मकर संक्रांती 2026 यावर्षी बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सूर्यदेव धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात आणि सुरू होते उत्तरायण, म्हणजेच प्रकाशाकडे आणि सकारात्मकतेकडे जाणारी यात्रा. याच क्षणाला पवित्र काल मानलं जातं आणि याला मोक्षदायी दिवस सुद्धा म्हणतात. मित्रांनो, आता बोलूया मकर संक्रांतीच्या धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्वाबद्दल. कारण हा सण फक्त पतंग उडवण्याचा किंवा तिळगुळ खाण्याचा नाही, तर आध्यात्मिकता, श्रद्धा आणि संस्कृतीचा एक महान संदेश देणारा दिवस आहे. सर्वात पहिले बघूया धार्मिक महत्त्व. पुराणानुसार या दिवशी सूर्यदेव धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात आणि सुरू होते उत्तरायण, म्हणजेच प्रकाशाकडे जाणारी यात्रा. हा क्षण अत्यंत पवित्र आणि पुण्य प्राप्त करणारा मानला जातो. या दिवशी सूर्यदेव आपल्या पुत्र शनिदेवाच्या घरी भेट देतात. म्हणूनच शनी सूर्य यांचा मिलाप प्रेम आणि समतेचा संदेश देतात. धर्मग्रंथ सांगतात की या दिवशी तीर्थस्नान, दान, जप, तप केल्यास त्यांचे फळ अनेक पटींनी वाढते. म्हणून सर्वत्र गंगा स्नान, दानधर्म आणि प्रार्थना केली जाते. आता बघूया ऐतिहासिक महत्त्व. इतिहासानुसार महाभारतातील भीष्म पितामहांनी युद्धात बाणांच्या शय्येवर पडूनही प्राण त्याग उत्तरायणाची वाट पाहूनच केला, कारण हा दिवस मोक्षप्राप्तीचा मानला जातो. तसेच महाभारत युद्धानंतर भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना विजय मिळवून दिला आणि रक्तपात थांबवला, ते देखील याच उत्तरायण काळात. म्हणून मकर संक्रांती हा दिवस धर्मविजयाचा, प्रकाश विजयाचा आणि सत्यविजयाचा प्रतीक मानला जातो. आता बघूया आध्यात्मिक संदेश. मकर संक्रांती आपल्याला शिकवते, अंधारापेक्षा प्रकाश महान आहे, दुःखापेक्षा आशा मोठी आहे, कटुतेपेक्षा गोडवा जास्त महत्त्वाचा आहे. म्हणूनच म्हणतात, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, म्हणजे वैर विसरा, प्रेम वाढवा.
मित्रांनो, आता जाणून घेऊया मकर संक्रांती मागचे वैज्ञानिक कारण. आपण बऱ्याचदा हा सण फक्त परंपरा म्हणून साजरा करतो, पण यामागे भौगोलिक, खगोलशास्त्रीय आणि आरोग्याच्या दृष्टीने खूप मोठं विज्ञान लपलेलं आहे. या दिवशी पृथ्वी सूर्याच्या अगदी जवळ पोहोचते आणि त्यामुळे हिवाळा कमी होऊ लागतो व दिवस मोठे आणि रात्र लहान होऊ लागतात. या वेळेला पृथ्वीचा नॉर्थन हेमिस्फेअर सूर्याकडे झुकतो आणि सुरू होते उत्तरायण, म्हणजे सूर्य उत्तर दिशेकडे प्रवास सुरू करतो. याचा थेट परिणाम आपल्या शरीरावर आणि आरोग्यावर होतो. थंडीमध्ये शरीरातील उष्णता कमी होते आणि प्रतिकारशक्ती कमकुवत होते. म्हणून या दिवशी दिले जातात तीळ आणि गूळ. तीळमध्ये कॅल्शियम, आयर्न, हेल्दी फॅट्स आणि हीट एनर्जी असते. गूळ शरीर शुद्ध करतो व ब्लड सर्क्युलेशन सुधारतो. दोन्ही मिळून शरीराला उष्णता देतात व इम्युनिटी वाढवतात. म्हणूनच म्हणतात, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. फक्त परंपरा नाही, आरोग्य आणि मन दोन्ही स्वस्थ ठेवण्याचा मार्ग. आता आपण जाणून घेणार आहोत पतंग उडवण्याचा वैज्ञानिक फायदा. मकर संक्रांतीला पतंग उडवण्याची प्रथा खूप जुनी आहे. यामागे देखील विज्ञान आहे. या दिवशी लोक सूर्यप्रकाशात बराच वेळ राहतात, जेणेकरून शरीराला भरपूर व्हिटॅमिन डी मिळते आणि हाडे मजबूत होतात, ऊर्जा वाढते. पतंग उडवल्यामुळे हात, खांदे आणि पाठ यांची व्यायामासारखी हालचाल होते, जी शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. दानधर्म आणि स्नान यामागचे विज्ञान. थंडीत शरीराची रक्तवाहिनी संकुचित होते, त्यामुळे गरम पाण्याने स्नान आणि सूर्यप्रकाश शरीराला बॅलेन्स करतो. दान केल्याने मेंदूत डोपॅमाइन आणि सेरोटॉनिन हे आनंद देणारे हार्मोन्स तयार होतात, जे तणाव कमी करतात आणि मन प्रसन्न ठेवतात. म्हणून मित्रांनो, मकर संक्रांती हा केवळ धार्मिक नव्हे तर वैज्ञानिक, आरोग्यपूर्ण आणि नैसर्गिक संतुलनाचा सण आहे. मित्रांनो, आता जाणून घेऊया भारताच्या विविध राज्यांमध्ये मकर संक्रांती कशी साजरी केली जाते. कारण जरी सण एक असला तरी त्यांची रूप, परंपरा आणि संस्कृती राज्यगणिक बदलते आणि हाच आपल्या भारताचा सर्वात सुंदर रंग आहे. महाराष्ट्रात मकर संक्रांतीला तिळगुळ संक्रांत म्हणतात. महिलांसाठी हा हळदी कुंकू कार्यक्रमाचा विशेष दिवस असतो. लोक एकमेकांना तिळगुळ लाडू देतात आणि म्हणतात, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. याचा संदेश, कटुता विसरा, प्रेम वाढवा. गुजरातमध्ये हा सण म्हणजे पतंगांचा महासागर.
आकाश रंगीबेरंगी पतंगांनी भरलेलं असतं. लोक छतावर जमून ढिंगली, काप ओरडत मजा करतात. इथे जगप्रसिद्ध इंटरनॅशनल काईट फेस्टिवल आयोजित केला जातो, ज्यात अनेक विदेशी लोक देखील सहभागी होतात. पंजाबमध्ये याच दिवशी Lohri चा सण साजरा केला जातो. लोक अग्निपूजन करतात, नृत्य, गीत, भांगडा, गिद्दा सादर करतात आणि रेवडी, मुंगफली, गूळ वाटून आनंद साजरा करतात. हा शेतकऱ्यांचा सण मानला जातो. तामिळनाडूमध्ये मकर संक्रांतीला Pongal म्हणतात. नवीन धान्याची कापणी झालेल्यांचं जल्लोषाने स्वागत केलं जातं. शुगरकेन, तांदूळ आणि दूध यांचं मिश्रण करून Pongal नावाचा पदार्थ तयार केला जातो आणि सूर्यदेवाची पूजा केली जाते. आसाममध्ये हा सण भोगाली Bihu म्हणून साजरा केला जातो. लोक मेळावे, पारंपरिक खेळ, भोज आयोजित करतात आणि निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. राजस्थानात संक्रांतीचा दिवस पतंगोत्सव म्हणून साजरा केला जातो. आकाशात रंगीबेरंगी पतंग आणि रात्री फायरवर्क्स वातावरणाला अजूनच सुंदर करतात. उत्तर प्रदेश, बिहार आणि मध्य प्रदेशात खिचडी संक्रांत म्हणतात. लोक खिचडी, तीळ, दही, गूळ आणि दानधर्म करतात. गंगा स्नानाला खूप मोठं महत्त्व आहे. एक सण, हजार रूपे, पण एकच संदेश. प्रेम, बंध, एकता आणि आनंद हीच मकर संक्रांतीची खरी ओळख. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून आपली संस्कृती अधिक लोकांपर्यंत पोहोचेल. हॅपी Makar Sankranti!